याच्यातच तसं गेलं की
रे ए सारखा
ताक घी का कमी असल्यावर
घी नाही ते व्हेजिटेबल ऑइल आहे.
हाय गाईस, तर आम्ही आज बनवत आहे स्पेशल गाजराचा हलवा.
काय वास आलाय रे?
गाजर किसून घेतलेले आहेत. आता हे गाजर तर तुपामध्ये टाकून त्याला काय करणार आहे, भाजून घेणार आहे. होय प्रणिकेत दादा,
ए,
वाव क्या बात आहे.
काय घमाट सुटलाय ना.
वाव काय घमघमाट सुटलाय गाजराचा हलवा,
काय काय कशाचा?
गाजराचा हलवा.
मला वाटतं गांजाचा हलवा.
खवा पण आणले काय रे?
हम्म.
खवा पण टाकणार आहे?
मग बिना खव्याचा गाजराचा हलवा चांगला नाही लागत.
हम्म. हो, खवा न टाकता गाजराचा हलवा चांगला लागत नाही का?
लागते पण त्याला करणार चांगलं पाहिजे.
हो, मस्त मस्त, छान छान.
खव्याने गाजराची टेस्ट इनहॅन्स होते.
कारण फोन आण ना यार माझा तिकडून जरा.
थांब ना बाबा, मी काम करतो. गाईड्स, चॅनलला अनसबस्क्राईब करा. <laughs>
साखर एक वाटी, अजून थोडंसं. आता ते खवा कधी टाकणार? हा दादा, झाल तर बघा मंडळी, आपला झालाय गाजराचा हलवा रेडी. कोणाकोणाला आवडतो गाजराचा हलवा, या खायला.